जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित Omkar Aishwarya education trust, Rotary club, Rotary welfare trust Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन रोटरी पर्मनंट अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन इचलकरंजी शाखेचे प्रमुख श्री संजय मुळे, principal Vrushali Sali madam, advocate Madhuri Kajwe, Rotarian past president Mukeshji Jain उपस्थित होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय घायतिडक, secretary Raju Patil, Rotarian Prakashji Gaud, Rotary welfare trust अध्यक्ष अजित कुर्डे साहेब, रोटरियन संतोष पाटील, नितीन भागवत, राजू जाधव, मुकुंद माळी साहेब उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी संजय मुळे, इचलकरंजी.
फाउंडेशनचे मेंबर्स म्हणा आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीचे सदस्य, प्रेसिडेंट, सेक्रेटरी, तसंच रोटरी वेलफेअर ट्रस्ट इचलकरंजीचे सगळे मेंबर्स आहेत. आता तुम्हाला जरा प्रश्न पडला असेल, तुम्हाला थोडंसं टेंटेटिव्ह आयडिया आली असेल की आपण काय करायला लागलोय, इथे कशाची ओपनिंग व्हायला लागली, बरोबर आहे? या कार्यक्रमाच्या निमित्तानंच तुम्हाला सगळं कळेल. मी आपल्या रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीचे प्रेसिडेंट रोटरीयन संजय गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागत पर बोलावं.
इचलकरंजी व रोटरी वेलफेअर ट्रस्ट तसेच ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन, ओंकार ऐश्वर्या ट्रस्ट यांच्या संचलित आज जे आपण रोटरी अभ्यासिकेचं ओपनिंग करतोय त्या कार्यक्रमास उपस्थित उपस्थित रोटरीचे सेक्रेटरी राजू पाटील, माजी अध्यक्ष संतोषजी पाटील, पास्ट प्रेसिडेंट अजितराव कुर्डे, तसेच रोटरीचे खजिनदार राजू जाधव, डायरेक्टर मुकुंद माळी, डायरेक्टर नितीन भागवत, तसेच ज्ञानेश्वर फाउंडेशनचे संजय मुळे सर आणि ओंकार ऐश्वर्या ट्रस्टच्या अध्यक्षा तसेच ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा वृषाली साळे मॅडम व समोर बसलेले सर्व विद्यार्थी आणि आमचे प्रोजेक्ट चेअरमन मुकेशजी जैन. या प्रोजेक्टची कल्पना मुकेशजी जैन यांनी आमच्या क्लबमध्ये आणली आणि साळी मॅडमनी त्याचं मूर्त स्वरूप आता समोर दिसतंय तुम्हाला की आज ओपनिंग होते त्याचं. आणि ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनने पुढाकार घेऊन ही जी अभ्यासिका चालू करणार आहे ती कायमस्वरूपी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपण आपले करिअर कसं चांगलं होईल यासाठी लक्ष देऊन ही अभ्यासिका चांगली चालवून आपण सर्व संस्थांचं नाव उज्ज्वल होण्यासाठी आपण मदत करूया, हीच या प्रसंगी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you very much. Me doctor ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे अ, श्री संजय मुळे यांना मी प्रास्ताविकसाठी मी त्यांना निमंत्रित करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय गायकवाड, माझे क्लासमेट, माझे मित्र आहेत ते, secretary Raju Patil sir, Rotary president Prakashji Gaur साहेब, मान्य प्रोजेक्ट प्रेसिडेंट मुकेश जैन साहेब, आमच्या ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा वृषाली साळी मॅडम, ज्ञानेश्वर फाउंडेशन ट्रस्ट अजित कोरडे साहेब, रोटरियन संतोष पाटील साहेब व इतर सदस्य नितीन भागवत, राजू जाधव, मुकुंद माळी साहेब, सर्वच मंडळी आणि सर्व स्टुडंट मंडळी. तर ज्ञानेश्वर फाउंडेशन रोटरी क्लबच्या माध्यमानं एक आम्ही उपक्रम घेण्याचं म्हणजे माझ्या मनात कसं सांगतो, चंदूरच्या एका मुलगीने मला फोन केला की ज्ञानेश्वर मुळे साहेबांचं फाउंडेशन एवढं काम चालू आहे, पण ते मुलांचं एमपीसी युपीसी मुलांना अभ्यासाचं गैरसोय आहे. पूर्वी ते रवींद्रनाथ टागोरला जात होते, ते आता बांधकाम चालू आहे, ते पाटण्यात आले आहे आणि मुलांचं खूप त्रास आहे. इतर सगळ्या सुखसुविधा शहरामध्ये आहेत, पण अभ्यासाकडे कोण लक्ष देत नाही. आणि ह्याला अनुसरून मग मॅडमना वगैरे आमची चर्चा झाली, मुळे साहेबांची चर्चा झाली आणि आपण हे एक रोटरी क्लब संजय सर माझे मित्र यांनी मला सहकार्य करतो म्हणजे, आणि मुकेश जैन सर त्यांनी पण लीड घेतलं चांगलं. त्या अनुषंगानं आम्ही आता ह्याच्यामध्ये सुरुवात करतोय. मी इथून डिजिटल लॅब चालू करणार आहे, सगळं मोठं मोठं करणार आहे सगळं. आणि याचा सर्व माझे मित्र स्टुडंट लोकांनी हा फायदा घ्या आणि मोठे व्हा. तुम्ही मोठं झालं की आम्ही मोठं होणार आहे आणि सगळा देश मोठा होणार आहे. एवढं बोलून मी दोन मिनिटं.
नमस्कार. अ, आदरणीय श्री माननीय संजय गायकवाड साहेब, रोटरीचे अध्यक्ष, त्यानंतर सेक्रेटरी पाटील साहेब, ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे श्री संजय मुळे साहेब, रोटरीचे अ, सदस्य श्री मुकुंद माळी साहेब, राजू जाधव साहेब, नितीन भगत साहेब आणि कुणाचं ना- नाव राहिलं असेल जरा माफ करा. आणि अ, आमच्या प्रोजेक्टचे मेन ज्यांनी हा प्रस्ताव खरा आमच्या समोर ठेवला आणि त्यांनी आज अ, आम्हाला इथं हा प्रोग्राम घेण्यासाठी अगदी उद्युक्त केलं आणि प्रो- प्रेरणा दिली ते मुकेशजी मुकेश जैन साहेब, ज्यांनी खरं सांगू तर ही संकल्पना मांडली ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या पुढे आणि साहेबांनी अ, मान्यही लगेच केलं. कारण साहेब नेहमीच, ज्ञानेश्वर मुळे साहेब हे नेहमीच मुलांच्या भवितव्यासाठी अ, खूपच अ, उत्सुक असतात की पटकन आपण काय करू शकतो, मला सांगा आणि मी ते करतो. मग सरांना पण आम्ही आश्वासन दिलं की सर, तुमची कल जे काय कल्पना आहे, तुमचं स्वप्न आहे इचलकरंजीत अभ्यासिका काढायचं, ते स्वप्न आम्ही पूर्ण करतो. आणि तो शब्द सरांना देऊन आम्ही आज सर्व रोटरी क्लबच्या सगळ्या मेंबर्स सोबत आम्ही ह्या अभ्यासिकेचं, स्थायी अभ्यासिकेचं इथं उद्घाटन करतो आहे. खरं तर मुलं हीच आपल्या तरुण पिढी ही आमच्या देशाची भावी पिढी आहे, संपत्ती आहे आणि त्यांनीच या अभ्यासात लक्ष घालून कसं आहे, वाचन संस्कृती फार कमी झाली आहे आणि मुलांचं लक्ष हे मोबाईलमध्ये खूप चाललंय. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की मुलांनी वाचन आणि वाचन संस्कृती ही समाजात जागृत ठेवायला पाहिजे आणि हीच गरज लक्षात घेऊन की आम्ही या अभ्यासिकेचं आज नियोजन केलं. आणि साहेब आज येणार होते, ज्ञानेश्वर मुळे साहेब, प्रोग्राम खूप मोठा होणार होता, पण साहेबांचा अचानक फ्लाईट रद्द झाल्यामुळं हा प्रोग्राम त्यांनी येऊ शकले नाहीत. पण तुमचं मी सगळ्यांनाच ग्वाही देते की जे काही रोटरीचे किंवा ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनची अपेक्षा आहे, एक अभ्यासिका काय असावी किंवा त्या अभ्यासिकेचा लाभ मुलांना कसा व्हावा आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना जास्त व्हावा आणि खूप मोठी जागा आपल्याला पलीकडे अजून नगरपालिकेनं पण खूप चांगली साथ दिली आहे सर, की त्यांनीही पलीकडचे अकरा बारा तेरा नंबरचा गाळा जो आहे ते आपल्याला केंद्र पण देण्यासाठी देतो असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर तिथं आपण चांगलं.
नमस्कार. समस्त इचलकरंजीकरांना माझ्या शुभेच्छा आणि अभिवादन. आज आपण एका महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. रोटरी अभ्यासिका केंद्र एक स्थायी व्यवस्था इचलकरंजी परिसरातल्या युवक युवतींसाठी, तरुण तरुणींसाठी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी अशा प्रकारच्या एका अभ्यासिकेची फार मोठी गरज इचलकरंजी परिसरात होती की ज्यामुळं विद्यार्थी आपल्या घरात किंवा आजूबाजूला असणाऱ्या परिस्थितीमध्ये अभ्यास करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच इचलकरंजी च्या रोटरी क्लबला शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि याच्यामध्ये संजय धायतिडक घायतिडक रोटरी क्लब इचलकरंजी अध्यक्ष, रोटरियन पिरगोंडा पाटील, प्रकाश गौड, रवींद्र नाकेल, याशिवाय ओंकार आणि वृषाली साळी आणि रोटरियन मुकेश हुंडिया आणि रोटरियन संजय मुळे या सर्वांनी मिळून आणि या सर्वांच्या ज्या संस्था आहेत, रोटरी क्लब इचलकरंजी आहे, रोटरी वेलफेअर ट्रस्ट आहे, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन आहे आणि ओंकार आणि ऐश्वर्या एज्युकेशन ट्रस्ट आहे. या सगळ्या संस्थांनी मिळून एक अत्यंत सुंदर अशी संकल्पना फक्त राबवली नाही तर ती प्रत्यक्षामध्ये आज ते उतरवून सगळ्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आज रोजी म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही सुविधा जनतेला आणि विद्यार्थ्यांना समर्पित करत आहेत. मला असं वाटतं की आजच्या घडीला सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांचं एक वेगळं महत्त्व आहे. सर्वसाधारणपणे भारतीय मानसिकता जी आहे ती धर्मावरती खर्च करण्याची किंवा धार्मिक गोष्टींवरती, धार्मिक विधींवरती खर्च करण्याची आपल्याकडे एक प्रवृत्ती आहे. पण त्याचबरोबर समाजाला जे आवश्यक आहे ते आहे विज्ञान, वैज्ञानिक दृष्टी, जागतिक ज्ञान, राष्ट्रीय पातळीवरचं ज्ञान, स्थानिक परिस्थितीचं भान, ज्ञान, जाणीवा या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जग एकीकडे चाललेलं आहे आणि आपण दुसरीकडे चाललेलो आहोत असं होता कामा नये. शेवटी आपण जगाच्या मंचावरती एक प्रमुख भूमिका घेण्यासाठी सरसावत आहोत. आपल्याला ती हवी आहे. प्रत्येक भारतीयाचं हे स्वप्न आहे की जगाचं नेतृत्व भारताने करावं. पण त्यासाठी ज्या पाच सहा गोष्टी लागतात त्यातल्या काही गोष्टी आपल्याकडे आहेत, पण काही गोष्टी पूर्णपणे, अगदी खात्रीलायक पूर्णपणे आपल्याकडे नाही आहेत, फार कमी आहेत. लष्करी सत्ता भारत आज झालेला आहे. आपण आण्विक सत्ताही आहोत, आपण अवकाश सत्ता आहोत. आपली आर्थिक परिस्थिती जी आहे देशा देशपातळीवरची, ज्याला मॅक्रो लेवल म्हणतात, ती आता सुधारत आहे. सहा सात टक्क्यांनी आपली आपला वा वाढ दर जो आहे, राष्ट्रीय विकास दर तो आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे. पण त्याचबरोबर विषमता, गरिबी, सामाजिक सामंजस्य, भेदाभेद नष्ट करण्याची प्रक्रिया या आणि याशिवाय गुणवत्ता, रस्ते असोत, वीज असो, शिक्षण असो, आरोग्य व्यवस्था असो, या सगळ्यांमध्ये गुणवत्ता घसरलेली आहे. आणि ती घसरलेली आहे म्हणजे इतकी घसरलेली आहे की चहूबाजूला तिला पैशानी आणि भ्रष्टाचाराने त्रस्ताने ग्रस्त करून टाकलेलं आहे. तर अशा वेळेस अशा अभ्यासिका आपल्या भविष्याच्या पिढीला एक उत्तम संस्कार देतील, त्यांचे शुद्ध विचार सकारात्मक पद्धतीने पुढे नेऊ शकतील, अशी नवी पिढी या यातून तयार होणं आवश्यक आहे. या सगळ्या संस्था एकत्र आलेल्या आहेत. चांगुलपणाची चळवळ हे आमचं सगळ्यांचंच ध्येय आहे. एक उत्कृष्ट व्यक्ती, उत्कृष्ट समाज, उत्कृष्ट राष्ट्र आणि उत्कृष्ट विश्व हे आपल्या सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. हे सगळे आपल्या आपल्या सगळ्यांची महत्त्वाकांक्षा असली पाहिजे. त्या दिशेने काम करण्यासाठी ही अभ्यासिका आपल्या परिसरातल्या युवकांना समर्थ करू देत अशी भावना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. प्रत्यक्षात त्या ठिकाणी येऊन आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्याची संधी घ्यायची माझी इच्छा होती, पण दुर्दैवानं विमानसेवा संपूर्ण देशभर विस्कळीतच झालेल्या नसून पूर्णपणे कोलमडलेल्या आहेत आणि हेही एक आपल्या सामाजिक प्रशासकीय अनास्थेचा परिणाम आहे, हे आपण विसरता कामा नये. असो, त्यामुळेच मी येऊ शकत नाही याची मला खंत आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.